नमस्कार, Seetas recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आमलेट करणार आहे. त्यासाठी आपण इथे 2 अंडे घेतलेली आहेत, अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, इथे चिमूटभर आपण लाल मसाला घेतलेला आहे, चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि ते आपण तेल इथे घेतलेलं आपण 1 चमचा, तवा तापत ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण आमलेट करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. मसाला, कांदा आणि अंडा पण फोडून घेतलेला आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण आमलेट करून घ्यायचं आहे. झटपट अशी रेसिपी आहे. गॅस एकदम फास्ट नाही करायचा आहे, मीडियम गॅसवरतीच आपण भाजून घ्यायचं आहे. बघा, मस्तपैकी आपण भाजून घेतलेलं आहे आमलेट. असं दोन्ही बाजूने आपण भाजून घेणार आहे. Seetas recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.